उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावरील हल्ल्यानंतर राज ठाकरेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे, ती आता समोर आली आहे. जशास तसं नाही तर जशास दुप्पट हे काल बघायला मिळालं आणि ठाण्यातील कालची चुणूक पुरेशी आहे आणि आता हे थांबवा, एक्सपोज अशा आशयाची राज ठाकरेंनी केली आहे आणि हे एक्सपोज करत राज ठाकरेंनी मनसैनिकांना आवाहन केलेलं आहे. दरम्यान राज ठाकरेंनी एक्सपोज केली आणि या एक्सपोजमध्ये नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
सस्नेह जय महाराष्ट्र. काल ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यासमोर माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी जी निदर्शनं केली ती संतापातून आलेली प्रतिक्रिया होती. माझ्या नवनिर्माण यात्रेच्या दरम्यान जी काही विघ्न उभी करण्याचे प्रयत्न Dharashiv पासून सुरू झाले, Dharashiv मध्ये निदर्शनाला आलेले दाखवायला मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या नावाखाली घोषणा देत होते, पण पुढे लक्षात आलं की त्यांच्या या आंदोलनाशी काहीही संबंध नव्हता. ते तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाशी संबंधित होते आणि या सगळ्या गोष्टी सोशल मीडियामधून उघड्या पडल्या. Beed मध्ये तर उघडपणे उबाठा शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षाने निदर्शनाच्या नावाखाली फार्स केला आणि त्यावर कुठेही निषेधाचा सूर लवकर न उमटल्यामुळे माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी जे केलं ते केलं. या संपूर्ण काळात महाराष्ट्र सैनिक ज्या पद्धतीने सावध राहिला तसं त्याने यापुढे देखील राहावं. मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नका, कारण माझा महाराष्ट्र सैनिक काय करेल हे तुम्हालाही कळणार नाही आणि ज्याची प्रचिती कालच आली. मुळात आपण महाराष्ट्रात आहोत हे भान एकूणच राजकीय व्यवस्थेचं कमी होऊ लागलंय. राजकारण म्हटलं की मुद्द्यांची लढाई आलीच. माझ्या पक्षात तर आपल्यापेक्षा मोठ्या नेत्यांच्या बाबतीत हे असले प्रकार अगदी पक्ष स्थापनेपासून महाराष्ट्र सैनिकांनी कधी केले नाहीत आणि चुकून त्यांनी केले तर ते मी खपवून घेणार नाही याची त्यांना पण जाणीव आहे. फक्त जशास तसं नाही तर जशास दुप्पट तसं उत्तर देणं म्हणजे काय असतं याची चुणूक काल तुम्ही दाखवली ती पुरेशी आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं थांबवा असं माझं महाराष्ट्र सैनिकांना आवाहन आहे. जाता जाता इतकंच सांगतो की या राज ठाकरेच्या आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या नादी लागू नका. मी मागे पण बोललोय, काल पण बोललोय, तुम्ही प्रस्थापित असाल पण विस्थापितांची शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे हे विसरू नका. हे तुमच्या काळजीपोटी सांगतोय असं समजा. आपला राज ठाकरे.